Arogya Jagruti.
काय संदेश देणार?
व्यसन काही करू नका, एवढंच संदेश.
Thank you.
आज भारत देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे. त्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी संभाजीनगर शहरातर्फे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत आणि सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा पखवाडा म्हणजे पंधरा दिवसाचा सेवा सप्ताह, सेवा पंधरवाडा आहे. आणि पहिला दिवस म्हणून आज शहरातील जवळजवळ सदोतीस वार्डामध्ये आणि अकरा मंडळामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. यामध्ये विशेषतः शहर जिल्हा अध्यक्ष किशोरजी शितोळे आणि त्यांची सर्व टीम संपूर्ण शहरामध्ये अत्यंत चांगलं काम करत आहे. मी सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मी स्वतः एक वैद्यकीय क्षेत्रातला एक डॉक्टर आहे आणि म्हणून हे सेवा सप्ताहामध्ये किंवा सेवा पंधरवाड्यामध्ये रक्तदान हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण एकालाही रक्त दिल्यानंतर एकाचा प्राण वाचू शकतो. म्हणून आजच्या या रक्तदाना शुभारंभी मी ज्यांनी ज्यांनी रक्तदान करतायत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना म्हणजे मेडिकल तपासणीनंतर विनंती करणार आहे, आपण जास्तीत जास्त रक्तदान करा आणि रुग्णांना जीवदान द्या. धन्यवाद.
तर वैद्यकीय क्षेत्रात जे योजना आहे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी काय काम करते?
वैद्यकीय क्षेत्रामध्ये रक्तदानाचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नेहमीच कुठल्याही नेत्याची जयंती असेल आणि कुठलाही कार्यक्रम असेल, रक्तदान शिबिर आयोजित केली जातात आणि रक्तदानामुळे कुठल्याही प्रकारचा आरोग्याला धोका होत नाही. रक्त हे आपल्याच बॉडीमध्ये तयार होतं आणि रक्त आटत नाही किंवा जिरत नाही. रक्त दिल्यानंतर नवीन चांगलं रक्त तयार होतं. म्हणून एक डॉक्टर म्हणून विनंती करतो की आपण रक्तदान करावं. धन्यवाद.
आयुष्यमान भारत, महात्मा ज्योतिबा फुले आणि मुख्यमंत्री सहायता निधी या रुग्णांनी जास्तीत जास्त लाभ घ्यायला याला काय अ, हे देणार?
देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांनी वेगवेगळ्या आरोग्यासाठी स्कीम काढलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं आयुष्मान भारत ही स्कीम आहे. त्या स्कीममध्ये सत्तर वर्षापूर्वी जे कोणी असतील त्यांच्यासाठी संपूर्ण पाच लाख रुपयाचा विमा आहे आणि सत्तर वर्षाच्या खाली जे असतील त्यांच्यासाठी सुद्धा आयुष्मान कार्ड जर आपण काढलं तर त्या कुटुंबातील प्रत्येकाला पाच लाखाची ट्रीटमेंट मिळू शकते. आणि म्हणून आयुष्मान भारतच्या माध्यमातून प्रत्येकाने आपलं कार्ड काढावं अशी माझी आज या दिनी विनंती आहे. त्याचबरोबर प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड असेल किंवा चीफ मिनिस्टर्स फंड असेल, त्या माध्यमातून परत जवळजवळ तीन ते पाच लाखाची मदत मिळते आणि त्यासाठी सुद्धा भाजपचे पदाधिकारी काम करत आहेत.
देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो?
महिला मोर्चाचा, भारतीय जनता पार्टीचा.
लाडक्या बहिणींचा एकच भाऊ, भारतीय जनता पार्टीचा. देश का नेता कैसा हो?
नाव सांगायचं.
माझं नाव शुभम शहादेव बहिर. मला मी प्रत्येक वर्षी रक्त देतो मॅडमच्या सहाय्याने.
अ, सर, आपण जे रक्त दिलं आहे, युवा पिढीला खूप चांगला संदेश जातो आहे. आपण काय सांगणार, व्यसनापासून दूर राहून जर आपण ब्लड दिलं तर कसं चांगलं, म्हणजे देशाला काय सहकार्य?
आपलं रक्त दिलेलं आहे चांगलं असतं शरीरासाठी पण, नवीन रक्त पण तयार होतं शरीरामध्ये आणि माणूस पण फिट राहतो.
ओके सर, आता अ, जे युवा वर्ग आहे व्यसनाधीन जास्त होत आहे, त्यांना काय
भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर महिला मोर्चा आणि गुलमंडी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने अ, मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिरासाठी आमचा मानस आहे की दोनशे पेक्षा जास्त महिला आणि पुरुष रक्तदान करतील.
अच्छा.
आणि आपण इथं बघताय की आतापर्यंत फक्त असं होतं की फक्त पुरुषच रक्तदान करायचे, पण अ, तसं न हे करता जसं महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, त्याच पद्धतीनं महिला सुद्धा हरिरीनं आणि चांगल्या पद्धतीनं ब्लड डोनेट करत आहेत. आणि हे एक ज्वलंत उदाहरण असणार आहे की आपण बघतोय की इथं महिला ह्या खूप अ, जास्त प्रमाणात आहेत आणि आज जर त्यांनी आम्हाला रक्तदान करताना बघितलं तर नक्कीच पुढच्या वेळेस अ, ह्याच्यापेक्षा जास्त आकडा आम्ही अ, पार पाडू. आपल्याला माहित आहे रक्त जी रक्तदान हेच एक जीवनदान आहे आणि एका माणसाने जर रक्त दिलं तर कमीत कमी आपण पाच ते सहा जणांचं आयुष्य अ, वाचवू शकतो. तर मी सर्वांना आवाहन करते की सर्वांनी जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तर आहेतच, पण त्याचबरोबर सामाजिक आणि ज्या लोकांना ब्लड डोनेशन द्यायचं आहे त्यांना पण आम्ही आवाहन केलेलं आहे आणि सर्वजण डोनेट करत आहेत.
मॅम, भाजप महिला मंडळ जे आहे पहिल्यापासून सक्रिय आहे आणि आरोग्य क्षेत्राशी खूप निगडीत जास्त का- कार्य चालू आहे आणि महिलामध्ये खूप जास्त आरोग्याचे प्रॉब्लेम वाढत आहे. यासाठी ॲज अ महिला प्लास्टिक सर्जन या नात्याने आपण काय आव्हान करणार महिलांना?
मी महिलांना आवाहन करू इच्छिते की स्वतःच्या तब्येतीकडे जर त्यांनी चांगली काळजी घेतली, म्हणजे स्वतःचं डाएट असेल, कारण आपल्याकडे अशी पद्धती आहे भारतीय संस्कृतीमध्ये की आपण सर्व घरातील ज्येष्ठ असतात त्यांना मुलांना दिल्यानंतर महिला जेवण करतात किंवा जे काही राहिलेलं असेल तेवढंच खातात, तर त्याच्यावर त्यांनी न हे करता स्वतःसाठी सुद्धा एक स्वतःचा त्यामध्ये अ, प्राधान्य दिलं पाहिजे आणि पौष्टिक अन्न खाल्लं पाहिजे आणि बाकीच्या स्वतःच्या हेल्थकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे.
अ, मॅडम, महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर, सध्याला कॅन्सरचे प्रमाण खूप वाढलेले आहे. महिलांना जे अंगावर दुखणं काढतात यांना काय आपण संदेश देणार, काय आव्हान करणार?
मी सगळ्या महिलांना सांगू इच्छिते की पिरियॉडिक म्हणजे एव्हरी सिक्स मंथली त्यांनी स्वतःचं चेकअप करून घेतलं पाहिजे आणि कुठलाही आजार अंगावर न काढता ज्या क्षणाला आपल्याला वाटेल की आपल्याला कुठल्याही प्रकारचा काही त्रास चालू आहे तर ताबडतोब तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा त्यांनी.
धन्यवाद.
नमस्कार, मी किशोर शितोळे, शहर जिल्हा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर. आणि आपण आज पाहताय की आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस कुठलाही गाजावाजा न करता, कुठलाही समारंभ न करता, की सेवा भाव घेऊन पूर्ण सप्ताहभर काम केलं पाहिजे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात सेवा केली पाहिजे असं सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्याचाच भाग आज आपण पाहताय की हे रक्तदान शिबिर आम्ही या शहरात आयोजित केलेलं आहे आणि आज दोनशे एक बाटल्या रक्तदान जमा करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि आमच्या शहराच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा डॉक्टर उज्ज्वलाताई दहीफळे आहेत, अमृताताई आहेत, विजयाताई भोसले आहेत, साळुंकेताई आहेत, आमच्या शहराचे संयोजक प्रशांत बदाने पाटील आहेत आणि लायन्स क्लबच्या काबराजींच्या या ब्लड बँक बँकेच्या माध्यमातून आम्ही आज हे रक्तदान करतो आहोत. मी सगळ्यांना आवाहन करेल की रक्त देणं हे कुणाचे तरी जीवन वाचवणं यासाठीचं अतिशय आवश्यक असलेली ईश्वरी सेवेची गोष्ट आहे. त्यामुळे आपणही रक्तदान करा आणि कुणाचं प्राण वाचवण्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.
सर, जसं मा- माननीय मुख्यमंत्री पी एम साहेबांचा एक उद्देश आहे का आरोग्य क्षेत्राशी निगडीत जास्त त्यांनी लक्ष दिलेलं आहे, यासाठी तुम्ही जे अ, म्हणजे ब्लड कॅम्पचं आयोजन केलेलं आहे, असे किती कार्यक्रम आपल्या शहरामध्ये?
असे शहरामध्ये आमच्या आज अकरा मंडळं आहेत आणि प्रत्येक मंडळामध्ये असं रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, म्हणजे सगळ्या जनतेचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी सगळ्या शेवटच्या घटकाला आरोग्याच्या सेवा मिळाव्यात यासाठी ह्या शिबिराची योजना आहे. अगदी नेत्ररोग तपासणीमध्ये नेत्ररोग तपासणी करून त्या गरजूपर्यंत आम्ही चष्मा, अत्यंत चांगल्या दर्जाचा चष्मा त्यांच्या घरपोच आम्ही नेऊन देणार आहोत. हे माननीय पंतप्रधानांचं स्वप्न साकार करण्यासाठी सगळेजण आम्ही झटतोय आणि काम करतोय.
सर, आज अ, माननीय पंतप्रधान साहेबांचा वाढदिवस आहे, आज तुम्ही काय संकल्प घेणार आरोग्य क्षेत्राशी निगडीत, जसं की महात्मा ज्योतिबा फुले आहे, आयुष्यमान भारत योजना आहे किंवा सीएम फंड आहे, जिल्ह्यासाठी आपण काय करणार आहे ॲज अ जिल्हाध्यक्ष?
तुम्ही पाहताय की माननीय पंतप्रधानांनी आरोग्य एक आहे की आरोग्याची सेवा, आजार झाला तर बरा करणं हा एक पद उपचार झाला, पण आजार होऊच नये यासाठी माननीय पंतप्रधानांनी सगळ्या शाळांच्या भोवतालचं फास्ट फूड विकणारी दुकानं बंद केली की मुळात मुलं फास्ट फूड खातायत आणि आजारी पडतायत. दुसरा विषय मागच्या मन की बात मध्ये आपण पाहिला असेल तर वजन कमी करा, म्हणजे अगदी माझ्यासहित सगळ्यांनी वजन कमी केलं पाहिजे. वजन हे आजारांचं मूळ आहे, त्याच्यामुळे सगळ्या जनतेचं वजन कमी झालं तर आजार नष्ट होतील आणि दवाखान्यांवर जो आपण खर्च करतोय, आरोग्य सेवांवर खर्च करतोय, हा अनाठाई खर्च आहे, तो वाचेल आणि तो खर्च आपल्याला विकास कामांकडे नेता येईल. त्याच्यामुळे आधी सगळ्यांना असलेले आजार बरे करण्यासाठी उपचार, म्हणजे अनेक जण म्हणतात की तीनशे कोटींपेक्षा जास्त एक आम्ही जी जाहिरात येते तर तीनशे कोटी, आपली दीडशेच कोटी जनता आहे. अरे बाबांनो, तसं नाहीये. मी पेशंट आहे, मी आजारी पडलो, मी एकदा दवाखान्यात गेलो तर एकदा मोजलं, मी परत दुसऱ्यांदा दाखवायला दोन महिन्यांनी गेलो तर दुसऱ्यांदा मोजलं. तर असे साडेतीनशे कोटी लोकांना, साडेतीनशे लोक नाही आहेत, तेवढ्या वेळा ऍडमिट झालेत, तेवढ्या वेळा उपचार दिलेत. तर हे उपचार आपण मोफत देणं हे सरकारचं कर्तव्य आहे आणि पंतप्रधान सेवक या नात्यांनी या जनतेची सेवा म्हणून हे करतायत. हे आपल्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे की असा पंतप्रधान आपल्याला लाभलाय, आपण निवडून दिलाय. त्याच्यामुळे पंतप्रधानांचे हात बळकट करण्यासाठी आपण सगळे एक स- एकजूट राहू, सोबत राहू आणि आपलं सगळ्यांचं आरोग्य दुरुस्त करू, हीच आवाहन करतो.
नमस्ते. अ, भारतीय जनता पार्टी छत्रपति संभाजीनगर, हमारे अध्यक्ष आदरणीय किशोर जी शितोले, अ, भारतीय जनता पार्टी और महिला मोर्चा इनके संयुक्त विद्यमान से आज हम यहाँ पर देख रहे हैं कि रक्तदान शिविर का आयोजन किया गया है. विश्वगुरु होने की राह पर हमारा भारत देश और हमारे भारत देश के कणखर नेतृत्व आदरणीय मोदी जी, आज इनका जन्मदिन है और इनका जन्मदिन बोले तो भारतीय जनता पार्टी और देश के सभी नागरिकों के लिए एक उत्सव से कम नहीं है. पर मोदी जी का बोलना है कि उनके जन्मदिन के निमित्त कोई होर्डिंग नहीं, बैनर नहीं, कोई प्रकार का दिखावा न होते हुए सेवा से निगडित आपने प्रकल्प लेना चाहिए. और उसी के अंतर्गत सुबह से आज हमने स्वच्छता अभियान, रक्तदान शिविर और आने वाले पंद्रह दिनों में भारतीय जनता पार्टी अनेक अलग अलग प्रकल्प सामने लेकर आने वाली है. और सच्ची सेवा करने वाला देशभक्त, वो हिसाब से हर नागरिक और हर भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता अ, सेवा के क्षेत्र में ही काम करता है. आज हम यहाँ देखते हैं कि पूरी महिला शक्ति यहाँ पर एकत्रित हुई है. महिलाओं ने भी रक्तदान करना शुरू किया है. महिलाओं के मन में थोड़ा सा डर रहता है रक्तदान के लिए और बहुत बार ऐसा होता है कि वो शारीरिक दृष्टि से कर भी नहीं पाती है, पर अब अवेयरनेस जग गया है और महिलाएं भी खुशी खुशी रक्तदान कर रही है. आज का हमारा संकल्प है कि एक रिकॉर्ड ब्रेक रक्तदान आज हम यहाँ जमा करने वाले हैं. हमारी महिला मोर्चा के अध्यक्ष आदरणीय दहीफले ताई, उनके इनिशिएटिव से और भारतीय जनता पार्टी के हमारे कैबिनेट मंत्री आदरणीय अतुल जी सावे, संजय जी केनेकर, डॉक्टर भागवत जी कराड़, इन सबके नेतृत्व में बहुत ही अच्छे प्रकल्प यहाँ पर चालू है. मैं सौभाग्यवती मनीषा भंसाली, भारतीय जनता पार्टी जिला उपाध्यक्ष.
नमस्कार, मी Shamrao Sonawane, Lions blood bank. गेल्या पंधरा वर्षापासून आपण संभाजीनगर शहरासह मराठवाड्याचे आठ जिल्हे, नाशिक जिल्हा, नगर जिल्हा आणि जळगाव जिल्ह्यासह आपण रक्त संकलन आणि वितरणाचं काम करतो. दररोज होणारे ऍक्सिडेंट, ऑपरेशन, महिलांच्या डिलिव्हऱ्या, थॅलेसिमिया, हिमोफिलिया सारखे आजार अशा अनेक कारणासाठी रोज रक्ताची प्रचंड गरज भासते. मानवाने सर्व क्षेत्रात प्रगती केली, परंतु रक्ताचा कारखाना, रक्ताचं मशीन जगाच्या पाठीवर कुठे उपलब्ध नाही. ज्याचं वय अठरा ते साठ आहे, वजन पन्नास किलोपेक्षा जास्त आहे, हिमोग्लोबिन साडे बारा ग्रॅमपेक्षा जास्त आहे, असा प्रत्येक निरोगी मनुष्य रक्तदान करू शकतो. रक्तदानानंतर रक्तावर तपासण्या होतात, स्वतःसाठी फ्री रक्त मिळतं, नातेवाईकासाठी सवलत मिळते आणि ही रक्तदानाची चळवळ अखंडपणे चालत राहून रक्ताविना कोणालाही मृत्यू येऊ नये या उद्देशाने ही चळवळ चालू आहे. आज माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बऱ्याच ठिकाणी आज रक्तदान शिबिर लावलेलं आहे. त्या पार्टीच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करावं आणि चळवळ चालू ठेवावी अशी विनंती करतो. मागच्या महिन्यामध्ये बावीस जुलै रोजी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे देशामध्ये नाही जगात हॅट्रिक झाली एवढं रक्त जमा झालं आणि ह्या माध्यमातून आम्हाला सहजासहजी मदत मिळून गरजू रुग्णांना रक्त मिळण्यासाठी खूप मोठी मदत होती. भारतीय जनता पार्टी, त्याचप्रमाणे बाकी काही सामाजिक संस्था या सगळ्यांच्या माध्यमातून ही सेवा चालू आहे, चालू राहणार. धन्यवाद. ऍक्च्युली आपल्या देशामध्ये फक्त पाच टक्के महिलाच रक्तदान करू शकतात, पंच्याण्णव टक्के ह्या अनफिट असतात, त्यांचं हिमोग्लोबिन कमी असतं, त्यांच्या प्रॉब्लेम्समुळे रक्त कमी होतं. तर आम्ही लोकांना काय सांगतो की जसे रथाची दोन चाकं त्याप्रमाणे स्त्री आणि पुरुष हे रथाची दोन चाकं, एक चाक जर चांगला, एक चाक पंक्चर असलं तर गाडी चालणार नाही. त्याप्रमाणे देशाच्या स्त्रीची एक तर रिस्पेक्ट झाली पाहिजे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमते देवता, ज्या ठिकाणी स्त्रीची पूजा होते त्या ठिकाणी देवता वास करते. आम्ही ज्या गावात, कॉलेजमध्ये, संस्थेमध्ये जातो तिथे सांगतो, ताई माई अक्का विचार करा पक्का, तुम्ही तुमचं हिमोग्लोबिन वाढवा, हिरव्या पालेभाज्या, काकडी, गाजर, टोमॅटो, ओली खजूर, रक्त देण्यासाठी सशक्त व्हा आणि तुम्ही सशक्त झाला तर देश सशक्त होईल अशी आमची भावना आहे.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।